जवाहर Navodaya Vidyalaya दोन हजार पंचवीस साठी आपले आठ विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आज नवोदय विद्यालयासाठी झालेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं अभिनंदन आहे. नवोदय विद्यालयाची ही तयारी पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने आपल्या मुलांनी केलेली होती आणि पूर्णपणे फक्त एक अराउंड नव्वद ते शंभर आपले अराउंड मुलं होते ऑनलाईन माध्यमातून, त्यांच्यामधून या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि जर तुम्ही मला विचारलं तर हा जो निकाल आहे हा कसा आहे सर तुमच्यासाठी, तर असं अजून आमचे दोन चार विद्यार्थी असे आहेत की जे त्यांचं सिलेक्शन होणं अपेक्षित होतं आणि ते विद्यार्थी शंभर टक्के वेटिंग लिस्टच्या जवळ असेल, त्यामुळे येणाऱ्या वेटिंग लिस्ट ज्यावेळेस येतील त्यावेळेस त्याच्यामध्ये अजून आपला हा निकाल वाढू शकतो. नवोदय विद्यालयासाठी जे सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये आपण बघूया धनंजय एकनाथ तरसे इयत्ता पाचवी जालना, वेदांत माधव दुधाळकर इयत्ता पाचवी बीड, जितेंद्र भास्कर इयत्ता पाचवी गोंदिया, प्रणित तात्यासाहेब मुसळे इयत्ता पाचवी पुणे आणि आदर्श धर्मराव बच्छाव इयत्ता पाचवी नाशिक. आणि याच्यामध्ये आपण बघितलं बऱ्याचशा पालकांची आपण विद्यार्थ्यांची ऑलरेडी एक मीटिंग घेतल्या होत्या अगोदर आपल्या युट्यूब चॅनलवरती, कशी त्यांनी तयारी केलेली, काय त्यांचा अपेक्षित स्कोर होऊ शकतो. त्याचबरोबर इयत्ता आठवीवरून नववीसाठी फार कमी जागा मुलांना असतात, एक आणि दोन जागा प्रत्येक जिल्ह्यामधून असतात. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तुषार पंढरीनाथ जाधव इयत्ता आठवी बुलढाणा, अद्वैत रामदास गिरे इयत्ता आठवी लेपाक्षी आंध्र प्रदेश. तर महाराष्ट्रातले पालक आंध्र प्रदेशमध्ये जॉबला असतात आणि तिथल्या जिल्ह्यामधून त्याचा तो त्यांनी क्रमांक मिळवलेला आहे, नवोदय विद्यालयाचे सिलेक्शन झाले आहे. त्यानंतर कुमारी आर्या विठ्ठल नेटके इयत्ता आठवी लातूर, त्यामधून त्याचं सिलेक्शन झाले लातूर जिल्ह्यामधून इयत्ता आठवी वरून नववीला. तर फार कमी जागा या मुलांसाठी असतात आणि त्यासाठी त्यांचा एक जे काही त्यांचे यश मिळवलेलं आहे ते त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि भविष्यामध्ये जे विद्यार्थी आता नवोदय विद्यालयामध्ये त्यांचं पुढे त्यांचा ऍडमिशन प्रवेश होणार आहे त्याच्यामध्ये जे पुढे त्यांचं करिअर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाणार आहे, त्यासाठी त्यांना खूप शुभेच्छा. तर निकाल लागल्यानंतर ना निकालाची प्रोसेस आणि बऱ्याचशा गोष्टी, त्याचबरोबर पाच एप्रिलला मुलांची सैनिक स्कूलची एक्झाम, याच्यामुळे आपला हा व्हिडिओ सुद्धा करायला वेळ मिळाला नाही, परंतु आज हा व्हिडिओ आपला वेळ मिळाला आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपला निकाल सैनिक स्कूलचा जो येणारा निकाल आहे पाचवी पाच एप्रिल मुलांची एक्झाम आहे, तो निकाल याच्यापेक्षा जास्त मोठा असणार याची मी खात्री आपल्याला देणार आहे, कारण तो काय कॉन्फिडन्स आहे तो आम्हाला विद्यार्थ्यांवरती आहे. आणि यासाठी मेहनत सर्वांनी मेहनत घेतलेली, विद्यार्थी, पालक, शिक्षक ह्या सर्वांचं या ठिकाणी ज्यावेळेस काम होतं त्याच वेळेस हा निकाल लागू शकतो, त्याशिवाय असे निकाल लागू शकत नाही. आणि पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने ही तयारी आहे. आपलं जे सेंटर आहे ते इंदापूर जिल्हा पुणे, इथूनच फक्त हे ऑनलाईन पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रामधून मुलं या ऑनलाईन पद्धतीने इथे तयारी करतात. आपली कुठेही ब्रँच नाही, कोणत्याही प्रकारचे इतर ब्रँचेस नाहीत आणि त्याच्यामधून म्हणजे एकाच ठिकाणावरून हा निकाल तिथं लागलेला आहे आणि पूर्ण ऑनलाईन पद्धतीने लागलेला आहे. त्यामुळं हा एक महत्वाचा निकाल आहे आणि पालकांना याची आयडिया येते. त्यामुळे आपापल्या जिल्ह्यामधून आपल्याला वाटते सर आमच्या जिल्ह्यामधून कोण आहे का, तर आपल्याला लगेच तिथे नंबर मिळून जाईल. आपल्या पॅरेंटिंग ग्रुपमधून ऑनलाईन पद्धतीने आज तीन लाखपेक्षा जास्त पालकांपर्यंत मी एक वेबिनार माध्यमातून ह्या गोष्टी पोहोचवलेल्या आहेत. त्याच्यामुळं जरी कधी कोणाला कुठल्या पालकांमधला त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामधून कोणाशी बोलायचं असेल तर त्यांना मी नंबर देईल, ते त्यांच्या पालकांशी बोलून घेतील त्या त्या जिल्ह्यामधले. आणि ऑनलाईन पद्धतीने ह्या ज्या बॅचेस असतात ते ऑलरेडी आमच्या चालूच असतात. आता पाच एप्रिलला मुलांची सैनिक स्कूलची एक्झाम आहे गेल्या वर्षीच्या मुलांची, त्याचबरोबर आमच्या न्यू बॅचेस पण दहा फेब्रुवारीपासून स्टार्ट झालेले आहेत, ते कंटिन्यू एक्झाम पर्यंत पुढच्या वर्षीपर्यंत जातात. सिस्टमॅटिक प्रोसेस असते. ऑनलाईन जरी माध्यम असेल तरी विद्यार्थी आमच्या डायरेक्ट ऍडमिशन आम्ही घेत नाही, सात आठ दहा दिवस बसून विद्यार्थी पुढे घेतला जातो आणि ही महाराष्ट्रामधली एकमेव या प्रकारची मेथड आहे. त्याच्यामुळे हा जो निकाल आहे आणि हा जो आहे या गोष्टी आहे तर पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांचं, या पालकांचं अभिनंदन आहे. आणि आपला जो निकाल आहे तो अजून बेटर लागू शकतो. एक वेटिंग लिस्ट आल्यानंतर अजून मुलांच्या यामध्ये भर लागू शकते आणि येणारा सैनिक स्कूलचा निकाल हा याच्यापेक्षा बेटर असणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.